सध्या सगळीकडे धूम पाहायला मिळते ती लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची. प्रत्येक राज्यात प्रत्येक राजकीय पक्ष याच निवडणुकीच्या कामात गुंतलेला आहे. या दरम्यान तमिळनाडू येथील के पद्मराजन यांची सध्या जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. देशातील लोकशाहीवर यांचा विश्वास पाहून अनेकांना यांचं कौतुक वाटल्याशिवाय राहणार नाही. तमिळनाडूमधील मेट्टूर येथे टायर रिपेअरचे दुकान चालवणारे पासष्ट वर्षीय पद्मराजन यांनी एकूण दोनशे अडोतीस निवडणुका लढल्या असून दोनशे अडतीस वेळा पराभवाचा सामना केला आहे. इतक्यांदा पराभव पत्करून देखील ते बेफिकीर आहेत. इतकंच नाही तर आगामी लोकसभा निवडणूक लढण्याची तयारी देखील त्यांनी सुरू केली आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये के पद्मराजन यांनी निवडणूक लढवण्यास सुरुवात केली. त्यांनी सुरुवात केली तेव्हा लोक त्यांच्यावर हसत होते आणि आजही हसतात. मात्र सामान्य माणूस देखील निवडणूक लढवू शकतो हे सिद्ध करण्याचा उद्देश असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्यांना गावच्या सरपंच पदापासून खासदारकीपर्यंत सर्व निवडणुका लढवल्या आहेत. इतक्या वर्षामध्ये त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि मनमोहन सिंग यांच्यासह राहुल गांधींविरोधात पराभव स्वीकारला आहे. असे असून देखील ते यावर्षी तमिळनाडूच्या धर्मपुरी जिल्ह्यातील एका जागेवरून लोकसभा निवडणुकीत उभे राहणार आहेत. पद्मराज यांच्यासाठी निवडणूक लढवणे हेच सर्व काही आहे. आता इतक्या दिवसानंतर ते पराभवानंतर देखील खुश होतात. आता निवडणूक जिंकलो तर तो माझ्यासाठी मोठा धक्का असेल, असंही ते गमतीने सांगतात. त्यांच्या मते या सर्व कामांव्यतिरिक्त निवडणूक लढवणे सर्वात महत्त्वाचे काम असून अखेरच्या श्वासापर्यंत ते निवडणूक लढवत राहणार. भारतातील सर्वात अयशस्वी उमेदवार म्हणून के पद्मराजन यांच्या नावाची लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झाली आहे. पण ते प्रत्येक पराभवाची खूण जपून ठेवतात. यामध्ये उमेदवारी अर्जापासून ते चिन्हांपर्यंत सर्व गोष्टींचा समावेश आहे. देशातील प्रत्येक नागरिकांना आपला मताधिकार वापरणे हे आता पूर्वीपेक्षा जास्त महत्त्वाचं आहे, असं त्यांचं मत आहे. सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड, लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom Lords Plywood and Laminates, Century Plywood, Green Plywood, Kit Ply Plywood, Wing Wang Plywood या नामांकित कंपन्यांचे एकमेव distributor. Laminate, Corian, stone veneer, Alabaster, charcoal designer, acrylics, designer laminates, Kohler या अमेरिकन कंपनीचे एक्सक्लुझिव्ह आणि प्रीमियर रेंजमधील सॅनिटरी वेअर उपलब्ध. आता पुणे, मुंबई, हैदराबादच्या दरात वरील साहित्य सोलापुरात उपलब्ध. कोणतेही फर्निचर घेण्यापूर्वी एक वेळ शोरूमला अवश्य भेट द्या. Lords Plywood and Laminates, W I T college समोर, दत्तनगर, Solapur. संपर्क नितेश मोहन सचदेव, मोबाईल पंच्याण्णव अकरा सत्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट.